किरकोळ वादातून एका सोळा वर्षीय बालकाची चाकूचे घाव घालून हत्या केल्याची घटना पांढरकवडा येथे रात्री दरम्यान घडली. दरम्यान पांढरकवडा पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केलाय. शेख सय्यद नावे सय्यद हारून असे मृतकाचे नाव आहे. सय्यद हा काम आटपून येत असताना त्याची हत्या करण्यात आली. एका सोळा वर्षीय बालकाने सय्यद याच्याशी किरकोळ कारणावरून वाद घातला आणि त्याने चाकूने सय्यदवर हमला चढविला. त्यात तो गंभीररित्या रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळला. दरम्यान तेथील नागरिक आणि त्यांच्या कुटुंबियांनी सय्यदला ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा करीत खुनाचा गुन्हा दाखल केला. सतत होणाऱ्या खुनाच्या घटनेने शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस विभाग खबरदारी म्हणून काय पावलं उचलतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.